20 तारखेला होणारी निवडणूक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही मंडळी लढायला मागतोय आणि या निवडणुकीमध्ये नवीन चिन्हासह मी मतदारांना सामोरं जात आहे. या ठिकाणी शिट्टी हे चिन्ह आम्हा मंडळींना उद्या अलर्ट होईल अशी परिस्थिती आहे. त्या शिट्टीच्या चिन्हावर आम्ही मंडळी ही निवडणूक लढतोय. आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढत असताना माझे सहकारी गणेश कडू यांनी उल्लेख केला की ही निवडणूक सत्तेविरुद्ध असत्याची आहे, पण ही निवडणूक जी आहे ती एका बाजूला जनतेचा प्रश्न आणि दुसऱ्या बाजूला जनतेच्या हिताविरुद्धचं लोकप्रतिनिधित्व या दोन विचारसरणीमधली निवडणूक आहे. आपण जर बघितलं तर नैनाच्या बाबतीत आमदार प्रशांत ठाकूर यांची भूमिका जी आहे ती जनता विरोधी आहे. मुंबई ऊर्जाच्या बाबतीत प्रशांत ठाकूर यांची भूमिका ही जनता विरोधी होती. त्या ठिकाणी जी नवी मुंबईच्या प्रकल्पग्रस्त असणाऱ्या गावातल्या गरजेपोटी बांधकामांच्या बाबतीचं त्यांचं एकंदर कथनी और करणी बघितली तर त्यांनी CBDला सिडकोच्या चेअरमन सोबत त्या ठिकाणी गुलाल काय उधळला, बुके काय दिले, पण 4 दिवसानंतर मात्र कामोठ्यामध्ये मला स्वतःला तो GR घेऊन सिडकोचे अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना सामोरं जावं लागलं. एकतर या GRला आग लावा, नाहीतर परत जा, अशा पद्धतीनं मी त्यांना सांगितलं. पहिल्या दिवशी ते परत गेले. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार आणखी जास्त मोठा पोलीस फोर्स घेऊन कळंबोलीमध्ये झाला. महाविकास आघाडीच्या आम्हा साऱ्या मंडळींना त्या ठिकाणी टोकाचा विरोध करावा लागला आणि शेवटी सिडकोचं पथक हात हलवून परत गेलं. म्हणजे दोन दोन आमदार सांगतात की आता गरजेपोटीचा प्रश्न संपला, पण प्रश्न मात्र रस्त्यावर आम्हा मंडळींना सामोरं जावं. नैनाच्या बाबतीत त्या ठिकाणी हीच भूमिका आहे. panvel नगराचा आपण जर एकंदर आढावा घेतला खरं तर panvel हे अतिशय सुंदर, टुमदार आणि सुबत्तेचं गाव होतं, पण गेल्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशांत ठाकूर panvel चे नगराध्यक्ष झाले, panvel चे आमदार झाले आणि panvel ची रया गेली हे आपण सारेच अनुभवतो. अनेक प्रश्न आ वासून आपल्या साऱ्यांच्या समोर उभे आहेत. आपण जर विचार केला तर पनवेलकरांना प्रामुख्यानं पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा अतिशय कळीचा मुद्दा झालेला आहे. पनवेलकरांना जुनं panvel शहर सोडता प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा हा अतिशय कळीचा मुद्दा झालेला आहे. पनवेलच्या रस्त्यांवर घरामध्ये पाणी नाही, पण पनवेलच्या प्रत्येक शहरातल्या रस्त्यांवर सेवरेज लाईनचं पाणी मात्र त्याचा वासासहित सहन केल्याशिवाय पनवेलकरांना गत्यंतर नाही अशी परिस्थिती आहे. panvel परिसरातील रस्ते, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशा पद्धतीचे आहेत. पनवेलमध्ये यायचं म्हणजे चक्रव्यूहामध्ये घुसण्यासारखं होतंय आणि वाहतूक कोंडीचा अतिशय मोठा सामना नागरिकांना करावा लागतो. प्रदूषणाचा प्रश्न पनवेलकरांच्या माथ्यावर कायम या ठिकाणी घोंगावतो. आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं 15-15 वर्षे एखाद्या लोकप्रतिनिधीला लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तर ज्या सोयी सुविधा व्हायला पाहिजेत किंवा ज्या पद्धतीनं मतदारसंघाचं संगोपन व्हायला पाहिजे त्याच्यातला एक टक्काही, सिंगल एक टक्काही त्या ठिकाणी झालेलं दिसत नाही. पनवेलचं ST stand 13 वर्षापासून जैसे थे. पनवेलचं D.Ed B.Ed college आपण बघितलं, परिस्थिती भयावह. ITI कडे आपण नजर मारली तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मान शर्मेनं खाली जाते अशी परिस्थिती आहे. आपलं प्रशासकीय इमारतीचं काम 11 वर्ष झाले तरी जैसे थे. विलासराव देशमुखांनी यांच्या वाढदिवसाला पनवेलमध्ये येऊन गिफ्ट म्हणून दिलेलं जो फ्लायओव्हर आहे त्याची सुभाष पंजाबकडची बाजू आणि पंचायत समितीच्या अपोजिटची बाजू जैसे थे. सोसायटी नाक्याच्या इथला पुलाचा पार्ट जैसे थे. म्हणजे विकासाच्या नावानं ज्या वेळेस पानपान भरून पेपरच्या जाहिराती दिल्या जातात, त्या ठिकाणी मोठमोठ्या चॅनल्सना जाहिराती दिल्या जातात, त्यावेळेसचं वास्तव मात्र हे असं आहे. जी कामं आम्ही केली म्हणून सांगितली जातात तेही तद्दन खोटं सांगितलं जातं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाची निर्मिती आम्ही केली, सूत्रधार मीच म्हणून सांगितलं जातं, त्या आंबेडकर भवनाच्या ठिकाणी ज्या झोपड्या होत्या त्या झोपडपट्टीवासियांना त्या ठिकाणाहून हलवण्यासाठी कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीनं 35 लाख रुपये खर्च केले माननीय विवेकानंद पाटील साहेबांनी, आणि त्यांना आपण पर्यायी घरं समोरच्या बाजूला बांधून दिली. तदनंतर त्या आंबेडकर भवनाचं काम चालू झालं. नाट्यगृह जे जयंत म्हात्रे साहेब अध्यक्ष असताना मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो, माझ्या हस्ते त्याचा श्रीफळ वाढवला गेला भूमिपूजनाचा, त्याचं श्रेय हे घेता येईल अशी सारी परिस्थिती आहे. दुर्दैवानं सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता असं हे चक्र फिरत असताना पनवेलच्या नागरिकांचं मात्र आयुष्याचं खोबरं झालंय, वाटोळं झालंय अशी परिस्थिती.
आणि चौथ्यांदा समोर अशी परिस्थिती असताना, नागरिक प्रचंड परेशान असताना मत मागायला जाण्याचं धारिष्ट या आमदारामध्ये आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच करावं लागेल. संवेदनशील मनाचा कुणी जर माणूस असता तर तो निवडणुकीला सामोरं न जाता बाबा आपलं काहीतरी चुकतंय, आपण काहीतरी करण्यामध्ये कमी पडतोय असे समजून खरं तर निवडणुकीपासून बाजूला झाला असता. पण पुन्हा तेच शस्त्र, तेच अस्त्र, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, निवडणुकीसाठी सारे मार्ग वापरणे हे वापरून ते या निवडणुकीला सामोरं जायला मागतायत. पण पनवेलची जनता आता पुरती दंडवली गेली आहे, त्रस्त आहे आणि त्यामुळे ही जनता आता 20 तारखेची वाट बघते. कधी एकदा आम्ही या ठिकाणी आपल्या डोक्यावरलं हे गंडांतर बाजूला फेकून देऊ, अवेरून देऊ आणि पनवेलकरांच्या बाबतीत संवेदनशील असणारा, पनवेलच्या विषयांच्या बाबतीत प्रयत्नशील असणारा आमदार निवडून देऊ, या दिशेनं या निवडणुकीकडे एक संधी म्हणून बघते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखालील घटना समितीनं या देशातल्या नागरिकांना एक अमूर्त अस्त्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान आले तरी एकच मत टाकू शकतायत, राज्याचे मुख्यमंत्री आले तरी एकच मत टाकू शकतायत. त्या ठिकाणी अगदी तुमचे अमिताभ बच्चन आले एकच मत, सचिन तेंडुलकर आले एकच मत, करलो दुनिया मुठ्ठी में म्हणत मुकेश अंबानी आले तरी मत मात्र एकच टाकू शकतात, होलसेलर अदानी आले तरी एकच मत टाकू शकतात आणि तुमच्या आमच्यासारखा सर्वसामान्य नागरिक देखील एक मत टाकू शकतो. आगामी निवडणुकीमध्ये 20 तारखेला जनता या एक मताची ताकद मला वाटतं दाखवून देईल आणि पनवेलमध्ये परिवर्तन घडवेल हा विश्वास माझ्यासारख्या जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला व्यक्त करावा असा वाटतोय. माझी आपल्याला विनंती राहील की या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही मंडळी आपल्याला सहकार्याची मागणी करणार आहोत, विनंती करणार आहोत. आपण मंडळीने आमचा हा आवाज, आमचे हे विषय, आमची बाजू निवडणुकीमध्ये तोलासतोल जनतेसमोर मांडावी आणि आम्हा मंडळींना सहकार्य करावं ही विनंती या ठिकाणी करतोय. शिट्टी या चिन्हावर ही निवडणूक आम्ही लढवायला मागतोय.
खरं तर दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपल्याला आमंत्रित करायला हवं होतं, पण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये एकंदरच ही सीट कुणाला सुटणार, कशी सुटणार, काय होणार, या सगळ्या घडामोडीमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, माननीय उद्धवजी असतील, संजय राऊत साहेब असतील, विनायक राऊत साहेब असतील, या साऱ्यांच्या गाठी भेटी घेण्यामध्ये दिवाळीचा सारा कालावधी गेला आणि त्यामुळे आपल्याला दिवाळीच्या नंतर बोलवावं लागतंय, मध्यावर बोलवावं लागतंय. आपण सारेजण आलात, आपली साऱ्यांची या ठिकाणी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो, मनापासून आपलं स्वागत करतो. जे विषय पनवेलकरांच्या जिव्हाळ्याचे आहेत ते विषय या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लावण्याच्या दृष्टीनं मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी लढतोय. माझ्या समवेत काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या ठिकाणी समाजवादी पार्टी आहे, आम आदमी पार्टी आहे, सारे घटक पक्ष आहेत. शिवसेनेच्या बाबतीत जे काही झालं ते 2 दिवस आपल्या समोर आहे, पण निश्चितपणानं ब्लॉक पद्धतीनं घडामोडी होत होत्या. मला अपेक्षा होती, विश्वास होता की शिवसेनेच्या वतीने ही जागा panvel पेण अलिबाग शेतकरी कामगार पक्षाला सोडल्या जातील. तर तशा पद्धतीची घोषणा संजय राऊत साहेबांनी केली होती, त्यांच्या खुद्द उद्धवजींनी केली होती, पण शेवटाला कुठं माशी सुटली समजलं नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.